आओ, बापू, आओ आओ आओ.
घरातून चालते हो माझ्या, पांढऱ्या पायाची अवदसा कुठली.
आओ बापू, माझ्यामुळे झालंय का सगळं?
अगं तू लग्न होऊन चार दिवस घरात आली, आल्या आल्या माझ्या पोराचा जीव गेला.
आओ बापू, तुम्ही समजून का घेत नाही? ज्याचा जीव गेलाय तो माझा नवराच होता. मला कसं वाटत असेल विचार करा ना. बापू, तुम्ही समजून का घेत नाही हो? माझ्यामुळे नाही झालंय.
ते काय बी सांगू नको मला, तू मला घरात नाही पाहिजे.
बापू, अहो मी सून आहे या घरची, इथं नाही राहणार तर कुठे राहणार सांगा बरं.
ते काय बी सांगू नको मला, तिकडे मसनात जाऊन राहा, पण माझ्या घरात नको.
हो बापू, तुमच्याशिवाय मला कुठला आधार नाहीये हो, असं करू नका.
हे बघ, तू जर इथं राहिलीस ना, अजून ह्या घरातली दोन जण जात्याल, त्याला जबाबदार कोण राहणार आहे? तू ह्या घरात नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. चल निघ ना, पांढऱ्या पायाची अवदसा कुठली.
ओ वहिनी, अहो इकडं कुठं निघालाय? रडताय कशा पाय?
काय करणार भाऊजी, स्वतःच्याच नशिबाला दोष देत बसलीये.
अहो वहिनी, त्यात तुमची काय चुकी आहे? दादाचं असं झालं ती नशिबाने झालंय. हो का, जी पण काय आपल्या आयुष्यात घडेल ना त्यावर मात करायची, पुढे चालायचं.
पुढं चालायचं? हाव, आपल्याच माणसांनी मला वाऱ्यावर सोडले.
वहिनी, असं कोण कोणाला वाऱ्यावर नसतं सोडत. तुम्ही उगा मनाला लावून घेऊ नका काय.
भाऊजी, देवानं माझ्या नवऱ्यासोबत मला पण घेऊन गेलं असतं ना तर बरं झालं असतं. काय आमची सुटले असते हो मी.
वहिनी, तुम्ही कशाला असला उलटा सुलटा विचार करताय हो? तुम्ही चला बरं पहिले घरी माझ्यावर.
कोणत्या घरी?
कोणत्या म्हणजे आपल्या घरी ना कोणत्या घरी?
हो, अवदासा म्हणून हाकलून दिले बापूंनी मला.
काय अवधचा म्हणून हाकलून दिली? आईला
कुठे येऊ आता सांगा बरं तुम्ही.
तुम्ही चला घ- घरी पहिलं, मी बघतो काय आहे ती. चला पहिलं घरी तुम्ही. बापूने असं केलं होय?
ए बया, अगं तुझ्या पाया पडू का आता मी? एकदा हाकलून दिली तरी तू माझ्या दारात आलीस होय.
हो बापू, काय बोलताय असलं वहिनीला तुम्ही?
अरे तुला तरी कळतंय का नाही?
तुझ्या भावाचं लगीन झालं, अरे चार दिवसात तो गेला का नाही?
बापू हे बघा, जन्मन मृत्यू हे आपल्या हातात नसतं.
हे बघ, ती तू काय बी सांगू नको मला. अरे ही पांढऱ्या पायाची अवदस आहे, हिच्यामुळे तर घराची राख रांगोळी झाली आपल्या.
बापू दादाचा अपघात झाला, आता वहिनीची काय चुकी बरं? का हिने अपघात केला का तो?
अरे ही पांढऱ्या पायाची अवदस आहे म्हणून तर अपघात झाला.
बापू या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, त्याचा दोष वहिनीला का देऊ तुम्ही?
मग कोणाला द्यायचं रे?
अहो बापू दादाचं आयुष्यच तेवढं होतं. आता वहिनीच तोंडाकडे बघा बरं, कसं काढायचं हिने उभं आयुष्य तिचं? हा कधी केला तिचा विचार तुम्ही? आणि ती पण जाऊ द्या, तायडीचं लग्न झालं आपल्या, त्यावेळी दुसऱ्या दिवशीचा सासरा वारला, वारला का नाही? मग तिला पण तिच्या घरच्यांनी पांढऱ्या पायाची म्हणून अशी हाकलून दिली का हो? दिली का तुमच्या लेकीला तुमच्या दारात अशी हाकलून? नाही ना. मग दुसऱ्याची लेक अशी तुमच्या दारात आली नांदायला, तर तिला तुम्ही तिचा नवरा मेल्यावर हाकलून देताय. पटलं पाहिजे ना बापू तुम्हाला थोडं तरी.
बापू,
पोरी माफ कर मला, अगं माझं चुकलंच. आता तू ह्या घरात राहा, आमचं काही एक म्हणणं नाही. अगं ह्या पोरा इतका तुझाही ह्या घरावर अधिकार आहे, तुला मनाला वाटेल ती कर. माफ कर मला. चला घरात.
बापू तुम्ही नका माफी मागू. भाऊजी तुमचे लय उपकार झालेत बघा. देव करो तुमच्यासारखे भाऊजी सगळ्यांना भेटो.
वहिनी तुम्ही कसली माफी मागताय? माझं कर्तव्य होतं ते मी केलं, आणि तुमचाच अधिकार आहे सगळा.